आज आपण जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदल्या दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे बदली प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीसची अपडेट आलेली आहे. ती महत्त्वपूर्ण अपडेट कोणती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेसाठी शाळेतील पदे संच मान्यतेप्रमाणे मॅपिंग करण्यासाठी बीओ लॉग इन सिस्टीमकडून चोवीस चार म्हणजे चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत सक्रिय करण्यात आले आहे. या काळात खालीलप्रमाणे शाळेतील जागांचे मॅपिंग बीओ लॉग इनवरून करावे लागेल. सँक्शन पोस्ट, शाळेवर संच मान्यतेनुसार मंजूर पदे कोणकोणते करावं लागणार? तर या ठिकाणी सँक्शन वर्किंग पोस्ट म्हणजे संच मान्यतेनुसार शाळेवर कार्यरत ठेवायची पदे कोणती? करंट वर्किंग पोस्ट म्हणजे शाळेवर कार्यरत पदे. अदर वर्किंग पोस्ट म्हणजे बदली पोर्टलवर नसणारे परंतु सध्या शाळेत कार्यरत असणारे.
करंट क्लिअर पोस्ट म्हणजे शाळेवरील निव्वळ रिक्त पदे.
नंतर बघा, कंपल्सरी पोस्ट म्हणजे शाळेवर समानीकरणासाठी रिक्त ठेवायची पदे. वरीलप्रमाणे तालुक्यातील सर्व शाळांच्या पदांचे मॅपिंग बीओ लॉग इनमधून करून रिक्त पदांची यादी ईओ लॉग इनला पाठवली जाईल. ईओ लॉग इनमधून संबंधित तालुक्याची माहिती चेक करून पाहिली जाईल व काही दुरुस्ती असेल तर पुन्हा बीओ लॉग इनला पाठवली जाईल. बीओ पुन्हा रिक्त पदाची यादी चेक करून ईओने सुचवलेली दुरुस्ती करून पुन्हा ईओ लॉग इनला पाठवतील. ईओ लॉग इनमधून पुन्हा ती रिक्त पदाची यादी तपासली जाईल व सर्व तालुक्यांची याद्या प्रस याद्या प्राप्त झाल्यानंतर ईओ लॉग इनमधून ती रिक्त पदांची यादी सीओ लॉग इनला पाठवली जाईल. मग सीओ लॉग इनमधून व्हॅकंट पोस्टची यादी पब्लिश केली जाईल. तर बघा, सीओ लॉग इनमधून व्हॅकंट पोस्टची यादी पब्लिश केल्यानंतर ईओ, बीओ तसेच सर्व शिक्षकांना ती यादी त्यांच्या लॉग इनमध्ये पाहता येईल. व्हॅकंट पोस्टची व्हॅकंट पोस्टची यादी सीओ लॉग इनमधून प्रसिद्ध झाल्यानंतर लगेच संवर्ग एक व संवर्ग दोन लाभ घेण्याचा फॉर्म भरून देण्यासाठी सिस्टीमकडून सुरू करून दिले जाईल. म्हणजे संवर्ग एक आणि संवर्ग दोनसाठी फॉर्म भरण्याची सिस्टीम लगेच चालू केली जाईल. तर महत्त्वाची बाब या ठिकाणी कोणती ते पाहूया. संवर्ग एक व संवर्ग दोन साठी फक्त लाभ घेण्याचा फॉर्म भरून देण्यासाठी उपलब्ध होणार असल्याने येथे पसंतीक्रम भरून द्यायचे नाहीत. संवर्ग एक व संवर्ग दोन साठी आपल्याला लाभ घ्यायचा आहे की नाही एवढंच त्यांच्याकडून फॉर्म भरून घ्यायचा आहे, त्यासाठी पसंतीक्रम भरून द्यायचे नाहीत. पुढे बघा, संवर्ग एक मधली विनंती बदली मागितल्यास शिक्षकांनी भरलेल्या शाळापैकी एकही शाळा न मिळाल्यास त्याची बदली होणार नसून विस्थापित यादीत देखील त्याचं नाव येणार नाही. संवर्ग एक मधील यावर्षीच्या बदलीमध्ये एकतीस मे पर्यंतच्या रिक्त जागा दाखवल्या जाणार आहेत. केंद्रप्रमुखाच्या बदल्या पोर्टललाच नसल्यामुळे होणार नाहीत, म्हणजे केंद्रप्रमुखाच्या बदल्या होणार नाहीत.
अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन सध्याच्या बदली प्रक्रियेतून होईल. बघा, ज्या शाळेत दोन भाषा, दोन विज्ञान, दोन समाजशास्त्र असे शिक्षक असतील त्यांनी आत्ताच बदली करून घ्यावी. कदाचित पुढील वर्षी विषयानुसार समायोजन होईल. बरोबर आहे, संच मान्यनु संच मान्यतेनुसार. आंतरजिल्हा बदलीतून जे शिक्षक आले आहेत त्यांची आधीची शाळा दुर्गम असेल तरी सुद्धा या जिल्ह्यात त्याचा लाभ मिळणार नाही. नुकतेच संवर्ग एक मध्ये दाखल झालेल्या शिक्षकांची विनंती बदली होऊ शकते. बघा, आत्ताच पहिल्यांदाच संवर्ग एक मध्ये दाखल झालेल्या शिक्षकांची विनंती बदली होऊ शकते. तर बदली प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस अपडेट हे महत्त्वाचे आहे. बघा, म्हणजे कालपासून जर आपण ऑनलाईन चेक केलं तर त्या ठिकाणी ते "We will be back soon" असा एक मेसेज येत आहे. तर बघा, आपण माहिती घेऊया. ग्रामविकास विभागाच्या सूचनेनुसार पोर्टल सध्या डाऊन करण्यात आले आहेत. बघा, ग्रामविकास विभागाच्या सूचनेनुसार सध्या म्हणजे कालची तारीख पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस होती, पंचवीस तारखेपासून हे सध्या डाऊन करण्यात आले आहेत. बदली पोर्टल बंद ठेवण्यामागे अधिकृत कारण सध्या आर डी डी म्हणजेच ग्रामविकास विभाग व व्हेन्सिस कंपनी पुणे कंपनीकडून देण्यात आलेले नाहीत. बदली पोर्टल बंद करण्यामागील अधिकृत माहिती प्राप्त होताच ग्रुपवर कळवले जाईल. बघा, अधिकृत अधिकृत जी काय माहिती असेल ते तुम्हाला सांगण्यात येईल, बदली पोर्टल बंद का करण्यात आले म्हणून. तर महत्त्वाची बाब, काही ग्रुपवर न्यायालयीन आदेशाचे आदेशाने पोर्टल बंद केले असल्याबाबतचे मेसेज येत आहेत, ते अधिकृत नाहीत. बघा, काही ग्रुपवर न्यायालयीन आदेशाने पोर्टल बंद केले आहे व आता बदल्या होणार नाहीत असे मेसेज येत आहेत, ते अधिकृत नाहीत. सध्याची दोन हजार चोवीस पंचवीस बदली प्रक्रिया माननीय उच्च न्यायालय नागपूर अवमान याचिका क्रमांक दोनशे सोळा दोन हजार चोवीस निर्णयाच्या अधीन राहून वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न आर डी डी म्हणजे ग्रामविकास विभाग व व्हेन्सेस कंपनी पुणे कंपनीकडून केला जात आहे. माननीय उच्च न्यायालय नागपूर अवमान याचिका क्रमांक दोनशे सोळा अब्लिक दोन हजार चोवीस निर्णयाच्या अधीन राहून यावर्षीची बदली प्रक्रिया पार पाडणे आवश्यक आहे व इतर न्यायालयी इतर न्यायालयही वरील आदेशाचा विचार करतील, त्यामुळे बदली प्रक्रिया स्थगित होणार नाहीत. बघा, स्पष्ट सांगितलेलं आहे की ही बदली प्रक्रिया कोणत्याही कोणत्याही प्रकारे ही बदली प्रक्रिया स्थगित होणार नाही, त्याच्यावर स्टे येणार नाहीत. हे शंभर टक्के बदली प्रक्रिया होणार आहेच. आणि हो, आंतरजिल्हा बदलीचं सध्या तरी पोर्ट रोस्टर त्या ठिकाणी उपलब्धच केलेलं नाहीत. आता आंतरजिल्हा बदली होते की नाही हे लवकरात लवकर तुम्हाला एक या दोन एक एक किंवा दोन दिवसात कळवले जाईल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.